कृषी विस्ताराच्या कार्यात गेल्या नऊ वर्षापासून प्रभावीपणे कार्य करणाऱ्या ॲग्रोवर्ल्डतर्फे जळगावातील एकलव्य क्रीडा संकुल येथे एकोणतीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दरम्यान अॅग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन यांच्या हस्ते आज दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी पार पडले. निर्मल सीड्सचे डॉक्टर जे सी राजपूत, प्लॅन्टो कृषीतंत्रचे स्वप्नील चौधरी, नमो बायोप्लांटचे पार्श्व साबद्रा, ओम गायत्री नर्सरीचे मधुकर गवळी, कृषीदूतचे डॉक्टर रामनाथ जगताप यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शेतकऱ्यांना शेतमजूर ही समस्या सध्या सर्वात जास्त भेडसावत आहे. हे लक्षात घेऊन यंदाच्या प्रदर्शनात कृषी यंत्र व अवजारांचे तब्बल चाळीसहून अधिक तर एकूण दोनशेपेक्षा अधिक स्टॉल्स उपलब्ध आहेत. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
ॲग्रोवर्ल्डने गेल्या नऊ वर्षापासून सातत्याने जळगाव शहर आणि जिल्ह्यासाठी किंवा आसपासच्या जिल्ह्यांसाठी शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने एक्झिबिशन आयोजित करण्याचा जो क्रम ठेवलेला आहे, त्याबद्दल मी सर्वात प्रथम शैलेंद्रचं आणि त्याच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. शैलेंद्र शेती आणि शेतकरी या विषयासाठी वाहिलेल्या एका दैनिकामध्ये त्याने त्याचं काम केलं आणि तिथून त्याने शेती आणि शेतकरी हा विषय त्याच्या मनाला एवढा भावला की त्याने त्याच्यानंतर स्वतःचं छोटंसं रोपटं या निमित्ताने लावलं आणि आज ते रोपटं महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जोर जोमाने फोफावतं आहे. याबद्दल मला खूप आनंद आहे आणि तो आपल्या जळगाव जिल्ह्यातील एका खेड्यातून शेतकरी कुटुंबातून आलेला आहे, त्याच्यामुळे त्याला शेती आणि शेतकरी याची चांगली जाण आहे. आजच्या या एक्झिबिशनमध्ये जवळजवळ दोनशेच्या वर स्टॉल वेगवेगळ्या कंपन्यांच्या मार्फत इथे उभे केले गेले आहेत आणि या वर्षाचं आकर्षण इथे आपण जर सगळं बघितल्यानंतर असं जाणवलं की शेतकऱ्यांना शेतमजूरचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो आहे, मिळत नाही आहे. त्याच्यामुळे ॲटोमायझेशन झालं पाहिजे म्हणून मशनरी शेतीमध्ये काम करण्यासाठी, वेगवेगळ्या कामं करण्यासाठी ज्या मशनरी पाहिजे त्याच्यावर भर देण्यात आलेला आहे आणि त्याचा फोकस आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुढे जाऊन चांगली शेती करण्याचं एक चांगलं या एक्झिबिशनच्या माध्यमातून हे दालन ओपन झालेलं आहे. तर मी हे म्हणेल की आपल्या जळगाव जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी इथे येऊन जरूर हे एक्झिबिशन बघावं आणि तिथून त्यांना लागणाऱ्या नवीन नवीन तंत्रज्ञानाचा लाभ घ्यावा आणि इथून मग पुढे ते याच्यापेक्षाही चांगली शेती करू शकतील याची मला खात्री आहे.
जळगाव जिल्ह्यातील यंदाचं ॲग्रोवर्ल्डचं हे नववं कृषी प्रदर्शन आहे. कोरोनाचे दोन वर्ष वगळता सलगपणे आपण प्रदर्शन घे घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो कायम राखला आहे. सर्वात महत्त्वाचं, गेल्या काही वर्षांपासून शेतीमध्ये शेतमजूर न मिळणं ही खूप मोठी समस्या आहे.
तर त्याला पर्याय म्हणून आपण कृषी यंत्र व अवजारे यांचा वापर करतो आहे. यंदा प्रथमच चाळीसहून अधिक कृषी यंत्र व अवजारांचे स्टॉल या प्रदर्शनात आलेले आहेत, जेणेकरून शेतकरी शेतमजुरांना जर काही समस्या बड भेडसावल्या शेतमजूरच्या तर त्याच्यावर ते मार्ग काढतील. लहान शेतकऱ्यांपासून तर मोठ्या शेतकऱ्यांना परवडतील अशा प्रकारची कृषी यंत्र, कृषी अवजारे या प्रदर्शनात मांडली आपण. आणि एकूणच प्रदर्शनामध्ये दोनशेहून अधिक स्टॉल आहेत. कमी खर्चात, कमी पाण्यात कशी शेती करू शकतो आपण, कमी जागेचा वापर करून जास्त उत्पादन कसं घेता येईल, थोडक्यात त्याला व्हर्टिकल फार्मिंग आपण म्हणतो. अशा पद्धतीचे काही प्रयोग आपण इथे के जे केलेल्या कंपन्यांनी, त्या कंपन्यांनी ते इन्व्हाइट केलं आपण.
इतक्या वर्षा नऊ वर्षापासून आपण कृषी प्रदर्शन हे करतोय, पण किती शेतकरी लाभ घेतात आणि कुठून कुठून शेतकरी या ठिकाणी येत असतात?
जवळपास जळगाव जिल्ह्यासह अकोला, बुलढाणा, धुळे, नंदुरबार आणि आपला छत्रपती संभाजीनगरचा जो कन्नडचा परिसर आहे त्या भागातून शेतकरी नियमितपणे येतात. साधारण ऐंशी हजार ते एक लाखाहून अधिक शेतकरी सरासरी दरवर्षी या प्रदर्शनाचा लाभ घेतात. आणि त्या शेतकऱ्यांचा जे शेतकरी एंट्री करतो, आपण एंट्री केल्यानंतर त्या शेतकऱ्यांना असं इतर प्रदर्शनासारखं होत नाही. आपण त्या शेतकऱ्यांचा डेटा जमा केल्यानंतर त्यांना आपण आपल्या ॲग्रोच्या ग्रुपमध्ये जॉईन करतो आणि रोज त्यांना एक ते दोन मेसेज फ्री ऑफ कॉस्टमध्ये या शेतकऱ्यांकडून कोणतेही पैसे न घेता शासकीय योजना, तांत्रिक माहिती, बाजारभाव, पावसाचा हवामानविषयक सल्ला, जगभरातल्या घडामोडी आपण त्यांना पाठवत राहतो त्या ठिकाणी.
दादा, या- यावेळेचं मुख्य आकर्षण काय राहणार?
आज आज अर्थात एकोणतीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दरम्यान हे प्रदर्शन आहे. दोन डिसेंबरपर्यंत असल्या प्रदर्शनाचे सर्वात मुख्य आकर्षण हे कृषी यंत्र व अवजारे, त्याचबरोबर सोलरचं जे जे पंप आहे, वीज पंप, कारण गावाकडे शेतकऱ्यांना तीन दिवस फक्त लाईट मिळते दिवसा, बाकीच्या दिवसा लाईट नसते, तर दिवसभर कशी लाईट मिळू शकते, तर त्याचं सोलरचं प्रात्यक्षिक डेमो आपण इथे ठेवले आहे त्या ठिकाणी.